आजपासून दहावीच्या परीक्षेला सुरुवात. जिल्ह्यातील पासष्ट हजार पाचशे पंच्याऐंशी विद्यार्थी देणार परीक्षा. दहावीच्या परीक्षांना आजपासून सुरुवात झाली असून Solapur जिल्ह्यातील एकशे चौऱ्याऐंशी केंद्रांवर पासष्ट हजार पाचशे पंच्याऐंशी विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. यंदा दहावीच्या परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च या दरम्यान होत असून एकशे पंच्याऐंशी केंद्रांवर त्याचे नियोजन केले आहे. त्यापैकी एकशे तेहतीस केंद्रे संवेदनशील असून त्यावर विशेष लक्ष ठेवले जाणार आहे. तत्पूर्वी परीक्षा केंद्रांवर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत केले. संवेदनशील केंद्रांवर ड्रोन कॅमेऱ्याद्वारे नजर ठेवण्यात येणार असून गैरप्रकार होणाऱ्या केंद्रांवर गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचे माध्यमिक शिक्षण विभागाकडून सांगण्यात आले आहे. मुख्य म्हणजे सामूहिक कॉपीचे गैरप्रकार आढळल्यास संबंधित शैक्षणिक संस्थेवर ही कारवाई करण्यात येणार आहे.
अत्यंत व्यवस्थित आणि सुंदर अशा पद्धतीनं वातावरण आहे. विद्यार्थी अभ्यास केल्याप्रमाणे या ठिकाणी आज अत्यंत उत्साही विद्यार्थी या केंद्रावर आलेले आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर अ, अभ्यासपूर्ण अ, प्रसन्नता दिसत होती. त्यामुळं आजच्या परीक्षा अत्यंत सुंदर जाणार असं माझं मत आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं पूर्ण हरिभाई देवकरण प्रशालेला सभोवताली कडेडा आहे.
कुं भिंती आहेत सुंदर अशा आणि आतमध्ये पोलीस खाता आहे आणि आमचा शिक्षक वर्ग, कनिष्ठ महाविद्यालय आणि प्रशालेचा शिक्षक वर्ग अत्यंत नियोजनबद्ध अशा पद्धतीनं व्यवस्था केलेली आहे. आठशे पाच विद्यार्थी या केंद्रावर बसलेले आहेत आणि आठशे पाच विद्यार्थ्यांनी मजल्यावर विद्यार्थी अ, अत्यंत सुंदर बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. वर्गामध्ये प्रत्येक वर्गात दोन फॅन आणि दोन ट्यूब आणि अत्यंत सुंदर अशी बाकाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांनी आजच्या परीक्षेमध्ये अत्यंत अ, कुठल्याही प्रकारची मनात भीती न ठेवता विद्यार्थ्यांनी पेपर सोडवायचा आहे आणि जे विद्यार्थी पेपर अत्यंत सुंदर सोडवतील ते निश्चितच चांगल्या मार्कानं पास होऊ शकतील.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.